इकडे बघ, इकडे बघ. स्लीप. शांत झोप, खोल झोप, गाढ झोप. शांत झोप, खोल झोप, गाढ झोप. आता तुला तुझा आवडता पक्षी इथे येणार आहे. तुला कोणता पक्षी आवडते? पोपट आवडते की कावळा आवडते की चिमणी आवडते? काय आवडते? पोपट. हा, एक सुंदरसा पोपट आता मी तुझ्या जवळ आणणार आहोत. पोपट नाही का इतका सुंदर आहे की ते घेतल्यानंतर तुला खूप छान वाटेल. मस्त त्याला प्रेमाने कुरवाडशील तू. आता हा पोपट आहे, मस्तपैकी पोपट आता तुझ्याकडे येणार आहे आणि तुला छानपैकी हातात घेणार आहे. एक तीन अंक म्हटल्यानंतर पोपट आहे, पोपट नाही का तू घेशील आणि त्याला कुरवाडशील.
माझी तुला कोण सांगितले?
एक दोन तीन म्हटल्यानंतर तुझ्यासमोर पोपट आहे. एक तेव्हा पोपट आहे. दोन, व्हेरी गुड, व्हेरी गुड. काय आहे? पकड घे, पकड घे. हा, कुरवाड त्याला छान. काय आहे? रंग कसा आहे आणि चोच कशी आहे? लाल आहे ना? आणि काय विट्टू विट्टू म्हणताय का ते? बोलताय का सोबत? बोलून ना, मिट्टू म्हणणार तू, मिट्टू म्हणते म्हणताय. हा, कारण ते बोलते तर तू जे म्हणशील तरी ते बोलते. त्याला म्हणता विट्टू जेवण केलं का ते म्हणतो. जोरात म्हण, विट्टू जेवण केलं का म्हणताय ना ते बोलताय ना. हा, कारण शिकवलेलं आहे मिट्टू. हा, आणि आज शिकवलेलं तुझ्याकडे आणलेलं आहे. हा, त्याला म्हण अभ्यास केला का विचार. काय म्हणताय?
होय होय.
नाही केला म्हणताय. त्याला म्हण उद्या अभ्यास कर म्हण. काय आता काय म्हणताय? हो म्हणताय ना, व्हेरी गुड. हा, फर्स्टवर आलाय पोपटाला.
ए नागे, ए नागे, पकडना.
शाबास. हा, खेळ थोडीशी पोपटाला खेळव.
थंडी लग रहा है.
हा, शाबास. उडला नाही पाहिजे, तर उडून जाईल तो.
मानसी, पकडना, पकडना, पकडना.
हा, व्हेरी गुड. हा, बघ ना इकडे. स्लीप. शांत झोप, खोल झोप.